नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बघणार आहोत 1 ते 3 महिन्यापर्यंतच्या बाळाचे topre. तर मी इथे उंची घेतली आहे 11 इंच आणि रुंदी घेतली आहे 8 इंच अशा पद्धतीने. आणि मी अस्तर व ब्लाऊज पीसचा कपडा अशाप्रमाणे कट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला अशाप्रमाणे अस्तर हे अशा पद्धतीने टाकायचं आहे. तर पाहू शकता मी अशा पद्धतीने घडी घालून घ्यायची आहे आपल्याला. आणि आपल्याला या खुल्या साईडने, तर पाहू शकता इकडची खुली साईड आहे आणि तिकडची बंद साईड आहे. तर आपल्याला खुल्या साईडने 1.5 इंचावर एक टिक करायची आहे. तर पाहू शकता मी ते 1.5 इंच अंतर घेतलेलं आहे, तिथे आपल्याला 1.5 इंचावर टिक करायची आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला आता अशा प्रकारे खुल्या साईडकडूनच आपल्याला गोलाकार द्यायचा आहे, अशा पद्धतीने गोलाकार द्यायचा आहे खडूने. तर पाहू शकता आपण वरच्या टोकापर्यंत गोलाकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला हे गोलाकार दिलेला कट करून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला इथे कट्स द्यायचा आहे, मध्ये सेंटरमध्ये दोन खालच्या साईडला आणि वरच्या साईडला कट्स द्यायचे आहेत. तर पाहू शकता आपण कट केल्यानंतर याचा आकार अशाप्रमाणे बनतो. तर आता आपल्याला पूर्ण अस्तर व ब्लाऊज पीसचं हे कापड आपल्याला जोडून घ्यायचं आहे, म्हणजेच आपल्याला याला शिलाई देऊन घ्यायची आहे पूर्ण भागाला. अशा पद्धतीने कॉर्नरवर शिलाई द्यायची आहे. तर हे लहान बाळासाठी खूप सुंदर टोपरं बनून तयार होतं. एक महिन्यापासूनच्या 3 महिन्यापर्यंतच्या बाळापर्यंत हे टोपरं येतं. तर पाहू शकता इथे हे बनून तयार झालेलं आहे. तर मी इथे एक पट्टी घेतलेली आहे, तिची रुंदी आहे 3 इंच, हो का, रुंदी आहे 3 इंच आणि उंची आहे 11 इंच. आपण जितकी उंची घेतली होती तितकीच उंची घ्यायची आहे आणि रुंदी 3 इंच घ्यायची आहे. आणि आपल्याला ही पट्टी फोल्ड करायची आहे व त्यामध्ये सेंटरमध्ये आपल्याला कट्स देऊन घ्यायचे आहे दोन्ही साईडने अशा पद्धतीने. आता आपण जे कट्स दिले आहेत ना आपण अगोदरच्याही ब्लाऊज पीस त्या कपड्यावर आणि याच्यावर, ते कट्स आपल्याला एकमेकावर अशा पद्धतीने ठेवायचे आहेत. आणि आपल्याला इकडच्या साईडने अशा पद्धतीने पट्टी कट्स हे बरोबर ठेवायचे आहेत आणि आपल्याला एक त्यावर शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे कपडा सरकणार नाही. तर अशा पद्धतीने शिलाई मारून घेतलेली आहे. आता आपल्याला छोट्या छोट्या चुन्या प्लेट्स पाडायच्या आहेत. तर पाहू शकता इथे अशा पद्धतीने आपल्याला चुन्या पाडायच्या आहेत, लास्टपर्यंत पाडायच्या आहेत आणि अशी शिलाई देऊन घ्यायची आहे. तर आपण आता तिकडच्याही साईडने अशाच पद्धतीने चुन्या पाडून घेणार आहोत.
तर ह्या चुन्यांमुळे टोपऱ्याला खूप छान आकार येतो आणि दिसायलाही खूप सुंदर दिसतात. तर पाहू शकता आपल्या इथे चुन्या पाडून झालेल्या आहेत अशा पद्धतीने. आणि आता आपल्याला ही पट्टी आतमध्ये अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे, अर्धा इंचपर्यंतच ठेवायची आहे. ही पट्टी आपली बाळाच्या कपाळावर येते, त्याच्यामुळे ही आपल्याला मध्ये फोल्ड करून त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. तुम्ही इथे जाडही ठेवू शकता, इथे मी अर्धा इंचाचीच पट्टी ठेवलेली आहे, तुम्ही इथे 0.75 इंचापर्यंत पट्टी ठेवू शकता. तर पाहू शकता आपल्याला अशा पद्धतीने पूर्ण पट्टीला शिलाई देऊन घ्यायची आहे, फोल्ड करत करत शिलाई द्यायची आहे. आणि मधलं जे अस्तर आहे ते आपल्याला त्यामध्ये टाकतच फोल्ड करायचं आहे कापडवरचं. तर आपली ही पट्टी लावून तयार झालेली आहे. तर पाहू शकता आकारही गोल आलेला आहे. तर आता आपल्याला खालच्या साईडने एक पट्टी लावायची असते. तर हिची रुंदी घेतली आहे 1.5 इंच आणि उंची घेतली आहे 24 इंच. पाहू शकता 24 इंच उंची घेतली आहे आणि 1.5 इंच रुंदी घेतली आहे पट्टीची. त्या पट्टीचा आपल्याला सेंटर काढायचा आहे आणि त्यालाही कट्स देऊन घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने कट करून घ्यायचं आहे थोडं कापड. आणि आता आपल्याला हे कट केलेलं कापड सेंटरवर ठेवायचं आहे, आपण जिथे कट दिला होता तिथे ठेवायचं आहे अशा पद्धतीने. आणि आपल्याला हे आता त्यावर शिलाई देऊन घ्यायची आहे. आपल्याला कोणतंही खालची पट्टी किंवा वरचं टोपरं वडायचं नाही आहे, आपल्याला जसं तसं हलक्या हाताने शिलाई देऊन घ्यायची आहे. तर पाहू शकता एका साईडला शिलाई देऊन झालेली आहे, दुसऱ्या साईडला अशाच पद्धतीने शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता ही पट्टी आपल्याला अशा पद्धतीने अगोदर एक फोल्ड करायची आहे, इकडच्याही साईडने फोल्ड करायची आहे आणि डबल फोल्ड करून त्यावर आपल्याला शिलाई द्यायची आहे. म्हणजेच हे आपले बंद तयार होतात बांधण्यासाठी. अशा पद्धतीने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. ही पट्टी आपल्याला बारीकच ठेवायची आहे, कारण ही पट्टी गळ्याच्या साईडने येते बंद बांधण्यासाठी.
आणि इथे आपल्याला थोडीशी डबल शिलाई मारून घ्यायची आहे, म्हणजे आपली शिलाई लगेच लवकर निघणार नाही, त्यासाठी अशा पद्धतीने डबल लॉक शिलाई देऊन घ्यायची आहे. आणि आता पूर्ण बंदाला इकडची शिलाई देऊन घ्यायची आहे. आपल्याला बंद बारीक फोल्ड करत शिलाई द्यायची आहे. तर पाहू शकता एकदम सोप्या पद्धती. तर पाहू शकता आपली बंदालाही शिलाई देऊन तयार झालेली आहे. आपलं पूर्ण टोपरं हे बनवून तयार झालेलं आहे. पाहू शकता एकदम गोल आकार आणि छान आलेला आहे.